आमदार महेंद्र थोरवेंची शिष्टाई, अखेर माथेरान पर्यटकांसाठी खुले. रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे आणि निसर्गरम्य परिसर म्हणून पर्यटकांना नेहमीच भुरळ घालणारे ठिकाण म्हणून माथेरानची ओळख कायम राहिली आहे. पण येथील दस्तुरी नाक्यावरील काही विघ्नसंतुष्ट घोडेवाले आणि व्यापाऱ्यांकडून पर्यटकांची फसवणूक होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. यामुळे माथेरानबद्दल राज्य आणि देशभरात चुकीचा संदेश जाऊन माथेरान बदनाम होण्याची भीती व्यक्त होत होती. याला पायबंद घालण्यासाठी माथेरानमधील व्यापारी आणि व्यावसायिक हॉटेल चालक या घटकांनी एकजूट करत कालपासून बेमुदत माथेरान बंद पुकारला होता. या बंदमुळे माथेरानमधील सर्व व्यवहार ठप्प झाले होते. यामुळे इथल्या पर्यटनालाही याचा फटका बसला होता. याबाबत माथेरान नगर परिषदेच्या प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवत माथेरान कृती समितीने आपल्या मागण्यांचे निवेदन 10 दिवसांपूर्वी दिले होते. पण प्रशासनाने डोळेझाक केल्याने समितीने कालपासून बेमुदत माथेरान बंदचं हत्यार उपसलं होतं. येथील स्थानिक पक्ष संघटनांनीही या बंदला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला होता. दरम्यान यामुळे माथेरानची होणारी बदनामी लक्षात घेत आज कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे पुढे सरसावले. त्यांनी प्रांताधिकारी, तहसीलदार, माथेरानचे सहाय्यक पोलीस निरीक्षक, वनविभागाचे अधिकारी, माथेरान कृती समितीचे पदाधिकारी, नेरळ माथेरान टॅक्सी युनियन, स्थानिक अश्वपालांच्या दोन्ही संघटना, कुली संघटना, ई रिक्षा संघटना यांच्या प्रतिनिधींची संयुक्त बैठक घेतली. माथेरानच्या बाळासाहेब ठाकरे सभागृहात झालेल्या या बैठकीत दोन्ही बाजूंची मते ऐकून घेऊन त्यावर तोडगा काढला.
कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक एकत्रपणे येऊन पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी माथेरान बंदची हाक दिलेली होती. कालपासून माथेरान बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितीशी किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात, जे पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये.
मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानची आसोपाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तो आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या 8 दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आस्वादित केलेलं आहे.
साहेब, आज तुम्ही येऊन इथं सगळ्या प्रशासनाचे अधिकारी व माथेरानकरच्या सगळ्या समित्या घेऊन आपण इथं तोडगा काढला, पण पुन्हा असे वाद होणार नाही, त्यांच्यामध्ये समतोल राहावा किंवा त्यांच्यामध्ये संवाद व्हावा प्रशासनाच्या माध्यमातून, यासाठी काय तोडगा, कायमस्वरूपी तोडगा काढणे?
या संदर्भात आम्ही आता सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही संघटना माथेरानमध्ये आहेत त्या प्रत्येक संघटनेचे 2 पदाधिकारी, प्रशासनाचे पदाधिकारी अशी एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत आणि या समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न माथेरानकरांचे असतील, ज्या ज्या संघटनांचे प्रश्न असतील, हे सारे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून CO असतील, प्रांतसाहेब असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, DYSP असतील, हे सारे एकत्रपणे येऊन प्रशासन, शासन आणि असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक जनताचे जे काही आपले सहकारी असतील, जे काही लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण माथेरानकरांचे प्रश्न सोडवले जातील असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे.
त्यानुसार दस्तुरी नाक्यावर सुसज्ज माथेरान माहिती केंद्राची उभारणी, पर्यटकांना मुख्य प्रवेशद्वारामधूनच प्रवेश, पार्किंग क्षेत्रात असलेल्या CCTV कॅमेऱ्यांची तातडीने दुरुस्ती करून लावणे, पर्यटकांच्या माहितीसाठी सुसज्ज माहिती फलकांची उभारणी युद्धपातळीवर करण्याचे आदेश आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी प्रशासनाला दिले. निर्धारित उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी संयुक्त कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय या बैठकीत सर्वसंमतीने घेण्यात आला. आमदार थोरवे यांच्या यशस्वी मध्यस्थीनंतर गुरुवारपासून पुन्हा माथेरान पर्यटकांसाठी खुले करण्याचा निर्णय घेण्यात आला.
बैठक व सगळे प्रशासकीय अधिकारी आणि आमदार आणि इथले लोकप्रतिनिधी आणि जनता अशी जी बैठक झाली, यामध्ये एक तोडगा काढण्यात आला की माहिती केंद्र प्रशासनातर्फे इथे उभारण्यात येईल, याची वारंवार मागणी होती मागील कित्येक वर्षापासून, आणि एक वेबसाईट जेणेकरून पर्यटकांना माथेरानला येण्या अगोदरच सगळे दर व सगळ्या सोयी या ठिकाणी होतील, हीच प्रशासनाची जबाबदारी होती व लोकांनी मागणी केली आहे. काय भूमिका आहे प्रशासनाची याबाबतीत?
कालपासून माथेरान बचाव समितीकडून जी काही बंदची हाक दिली होती त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी अतिशय चांगली बैठक झालेली आहे. माननीय आमदार महोदय यांच्या समवेत आणि सर्व लोकप्रतिनिधी, सर्व समितीचे पदाधिकारी यांच्या समवेत बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की याच्यातल्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या सोयीसुविधा उपलब्ध नाहीत आणि त्या सोयीसुविधांची माहिती होत नाही. याच्यासाठी हा संघर्ष होता. त्यासाठी मग या ठिकाणी समितीमध्ये विषय घेऊन एक हे मान्य केलेलं आहे की या ठिकाणी एक समिती गठीत केली जाईल, ती तक्रार आणि काय असलेले अर्ज याचा विचार करेल आणि त्याबाबत उपाययोजना करण्यासाठी संबंधित यंत्रणेकडे पाठवेल, हा एक निर्णय झालेला आहे. दुसरं असं की हे जे काही पर्यटकांना रास्त माहिती मिळावी आणि हे वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचे एकमेकाचे असणारे जे काही द्वेषभावना आहे याच्यावर काहीतरी उपाय काढावा यासाठी एक माहिती केंद्र असावं. तसं अद्ययावत माहिती केंद्र त्या ठिकाणी प्रवेशद्वाराद्वारे असावं. ते केंद्र उभारण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकारी यांना सूचना दिलेली आहे, त्यामध्ये सर्व माहिती असेल तिथे. त्याचबरोबर एक अशी वेबसाईट असावी की ज्या माध्यमातून या ठिकाणी पर्यटकांना जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा आहेत, त्यांना आवश्यक असणाऱ्या त्यांच्या गरजा आहेत त्याची माहिती त्या वेबसाईटमध्ये मिळावी, तर तीसुद्धा करून घेण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहेत. ते येत्या काही दिवसामध्ये ते त्याचं काम पूर्ण होईल मी आशा करतो.
सर, फक्त ह्याचा कालावधी तुम्ही अपेक्षित काय आहे कालावधी? तुम्ही की इकडे बोलता डिजिटलच्या माध्यमातून ते पर्यटकांना मिळेल. मागच्या वेळेस पण हा प्रश्न झाला होता की आपण डिजिटल माध्यमातून पर्यटकांना एका क्लिकवर मिळेल, पण ते अद्यापर्यंत झालेलं नाही.
आम्ही याबाबत सूचना करत आहोत, कारण यंत्रणा जी तयार करणार आहे ती मुख्याधिकारी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे पाठपुरावा करून जास्तीत जास्त लवकर करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आता हे जी
सर, आज ज्या मागण्या मान्य झाल्यात किंवा ज्या मागण्या संघर्ष समितीच्या होत्या त्या मागण्या त्यांनी एक महिन्यापूर्वी शिवनकडे दिलेल्या होत्या, त्याच मागण्या आज मान्य केलेल्या आहेत. मग त्या शिवननी यापूर्वी त्या महिन्याभरात त्या इम्प्लिमेंटेशन का, म्हणजे त्यांनी या मागण्या मान्य का नाही केल्या?
याबाबत तुम्ही सीओंचा खुलासा घ्यावा.
आज या ठिकाणी जे माथेरान बंद मागील 2 दिवसापासून होतं, याचा सगळा रोष जो माथेरानकरांचा होता तो घोडेवाल्यांवर रोष होता. त्याप्रमाणे त्यांनी निवेदन दिलं आणि त्याप्रमाणे त्यांनी ह्या भूमिका घेतली. आणि आज या ठिकाणी आमदारांच्या उपस्थितीत, सर्व प्रशासनाच्या उपस्थितीत या ठिकाणी बैठक झाली. आपणही आपले मत मांडलेले आहेत. ज्याप्रमाणे आता इथं सोल्युशन्स काही घोडेवाल्यांसाठी दिलेले आहेत, तर ते तुम्हाला मान्य आहे का? तुम्ही त्या ॲग्री केलेत का? आणि तुमचा यामध्ये मोठा सहभाग असायला पाहिजे. माथेरान पुन्हा चालू झालं आहे आणि पुन्हा बंद होऊ नये यासाठी तुमचा सहभाग अपेक्षित आहे. काय म्हणणं आहे तुमचं?
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट संतोष आखाडे, मूळ आशिया अश्वपालक संघटनेचा उपाध्यक्ष. आज 2 दिवसापासून म्हणजे माथेरान बंद आहे किंवा ज्या काही माथेरानकरांच्या मागण्या होत्या आज त्या संदर्भात एक सखोल चर्चा झाली. काही जे अश्वपालकांवरती जे बिनबुडाचे काही आरोप होते त्या संदर्भातही चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर याच्यात जो आमदार साहेबांनी जे काही तोडगा दिला आहे की बाबा काही माथेरानकरांच्या ज्या मागण्या होत्या की बाबा अश्वचालकांनी घोड्याच्या पाठी पळायला नाही पाहिजे किंवा नाही काही ज्या चुकीच्या मिसगाईड होतात तशा काही गोष्टी आल्या नाही पाहिजेत, परंतु ह्या गोष्टीत सगळ्याच बाजून चर्चा झाली की अश्वपालक एक नसून त्या ठिकाणी एजंट किंवा बाकीच्या ठिकाणी ही जी चाललं आहे कुठेतरी थांबलं पाहिजे, असे काही चुकीचे प्रकार होतात. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती सखोल अशी चर्चा झाल्याच्यानंतर निष्कर्ष असा निघाला की जे काही चुकीचे एक दोन चार लोक असतात पण त्यांना खड्याने बाजूला काढायचे आणि अश्वचालकांनाही त्यांचा बिझनेस करता यावा, त्यांचा व्यवसाय करता यावा, यासाठी जी काही एंट्रन्स आहे, जे पर्यटकांनी तिकीट काढल्याच्या नंतर पुढे जो पर्यटक चालतो असं एक नेटचा एंट्रन्स आहे, त्या ठिकाणी अश्वचालकांचा एक टेबल लावला जाईल आणि त्या ठिकाणी पर्यटकांना मार्गदर्शन केलं जाईल की आपण घोड्यावरती जाण्यासाठी काय आहे आणि सगळी माहिती देऊन त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने कसा करता येईल अशा याच्यात तोडगा निघालेला आहे. दुसरी गोष्ट, ज्या काही अश्वचालकांच्या किंवा माथेरानकरांच्या ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात आमदार साहेबांनी एक समिती नेमण्याचं आश्वासन दिलेलं आहे. जर ती तशी जर समिती नेमली गेली तर त्या पद्धतीने ज्या काही समस्या उद्भवणार आहेत त्या उद्भवायच्या अगोदर त्याच्यावर तोडगा निघेल असं एक या ठिकाणी आम्ही अपेक्षित आहोत.
म्हणजे थोडक्यात एक आहे की हे जे काय हे झालेलं आहे, निर्णय घेतलेला आहे, हे तुम्हाला सगळं मान्य आहे?
हा,
म्हणजे
मान्य म्हणजे कसं आहे की काही गोष्टी आता आपण चर्चा केली परंतु प्रॅक्टिकल त्याच्यावरती काय कारवाई होते किंवा त्यातून आउटपुट रिझल्ट काय होतो त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला निर्णय घेता येईल. आज जरी आम्ही आजचा बंद ह्या म्हणजे माथेरानकरांना जो पुकारलेला आहे, आजच्या त्या म्हणजे जशी सकारात्मक चर्चा पाहिजे होती तशी सकारात्मक चर्चा झालेली आहे, परंतु अश्वपालकांच्या व्यवसायावरती किती त्याच्यातून इफेक्ट होतोय किंवा त्यांना किती प्लस पॉईंट होतोय ह्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये त्याची दिशा ठरवली जाईल आणि मग नंतर की बाबा आहे त्या ठिकाणी कसं आहे. पण आज तुर्तास तरी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ॲक्सेप्ट करत आहोत, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर असं जर घोड्यांचा कुठेतरी व्यवसाय धोक्यात येतोय असं जर त्याच्यातून निदर्शन आलं तर पुन्हा कुठे ना कुठे त्याच्यात पर्यायी व्यवस्था किंवा त्या पद्धतीने एक म्हणजे शासनाच्या विरुद्ध जायचं, हां, समितीकडे तशा पद्धतीच्या मागण्या करून त्यात काही सुधारणा करता येतील असा प्रयत्न करण्यात येईल.
समिती, तुमची समिती आहे त्याच्यामध्ये
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंद्रकांत सुतार, माथेरान. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.